सर्व अहिल्यानगरकरांना माझा नमस्कार. आज आपल्या इलाक्षी ह्युंदाई शोरूममध्ये मराठी नववर्ष निमित्तानं आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. या पाडव्यानिमित्त आपल्या शोरूममध्ये दीडशे प्लस गाड्यांचे वितरण माननीय गडाख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जनरल मॅनेजर राजू बेजगमवार सर यांच्या सहकार्याने यावेळी होणार आहे. विविध मॉडेल्सवरती आपण आकर्षक ऑफर्स यावेळी ठेवलेले आहेत. यामध्ये सी एन जी व्हेकल्स तसेच व्हेन्यू पेट्रोल व यासाठी आपण इन्शुरन्स फ्रीची स्कीम राबवत आहोत. यामध्ये ग्राहकांना उत्कृष्ट फायदा मिळत आहे. तसेच यामध्ये सेफ्टी व सुरक्षा याचं लक्ष देऊन हुंडाईनं सिक्स एअरबॅग बेसिक मॉडेलपासनं टॉप मॉडेलपर्यंत या ठिकाणी आपण ग्राहकांसाठी प्रोव्हाइड करत आहोत. तरी अल्काझर असेल, ह्या मॉडेलवरती आपण जवळपास एक लाखापर्यंत सूट यावेळी ठेवलेली आहे. तसेच क्रेटा इलेक्ट्रिक मागील दोन तीन महिन्यापूर्वी लॉन्च झालेली आहे. या गाड्यांच्याही मागणी ग्राहकांकडनं आकर्षकरित्या दिसून येत आहे. तरी क्रेटा इलेक्ट्रिकची रेंज एका चार्जिंगमध्ये गाडी साधारणतः चारशे त्र्याहत्तर किलोमीटरपर्यंत जाते. तर महागाईच्या काळात जो काही खर्च इंधनावर होतोय, ह्या पर्याय म्हणून क्रेटा इलेक्ट्रिकचं लॉन्चिंग आपण यावेळी केलेलं आहे. गाडी आपल्या शोरूमला अवेलेबल आहे. टेस्ट ड्राईव्ह तसेच डिस्प्ले व लवकरात लवकर ग्राहकांसाठी डिलिव्हरी कशी करता येईल यासाठी इलाक्षी हुंडाई कटिबद्ध आहे. तरी मी <clears throat> ग्राहकांना आवाहन करतो की या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावरती आपण नवीन स्वप्नातील गाडी, नवीन एक खरेदी या निमित्ताने करावी. मी इलाक्षी हुंडाई तसेच इलाक्षी हुंडाई परिवारातर्फे आपणास आग्रहाची विनंती करतो की आपण शोरूमला यावं व आपल्या या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. या निमित्ताने पुनश्च एकदा मी अहिल्यानगरकरांना मराठी नववर्षाच्या भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.